गुजरातहून महाराष्ट्रासाठी येणाऱ्या वीज वाहिन्यांच्या प्रकल्पामुळे प्रभावित झालेल्या शेतकऱ्यांना अखेर दिलासा मिळालाय. खवडा IVC transmission प्रकल्पामुळे शेतीवर परिणाम झालेल्या शेतकऱ्यांना पीक भरपाईचे वाटप करण्यात आलंय, तेही थेट डिमांड ड्राफ्टच्या स्वरूपात. आणि विशेष म्हणजे ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक पद्धतीनं आणि वेळेत पूर्ण करण्यात आली आहे. ऊर्जा मंत्रालयाच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक प्रशासन आणि कृषी विभागाच्या सहकार्याने ही भरपाई शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यात आली. टॉवर लागलेल्या शेतीचा प्रकार, हंगाम, उत्पादन आणि जमिनीचं मूल्य याचा सविस्तर विचार करून नुकसान भरपाई ठरवण्यात आली. आणि विशेष म्हणजे वाटपावेळी गावोगावी शेतकऱ्यांचा सक्रिय सहभाग दिसून आला आणि शेतकऱ्यांनी दिलेल्या प्रतिसादातून समाधानही व्यक्त झालंय. डिमांड ड्राफ्ट मिळाल्यानंतर शेतकऱ्यांनी प्रशासनाविषयी विश्वास व्यक्त करत ही प्रक्रिया इतर प्रकल्पांसाठी आदर्श ठरावी अशी अपेक्षाही मांडली आहे. पालघर जिल्ह्यातील दर या आधीच जाहीर करण्यात आले होते आणि त्या दरांना सकारात्मक प्रतिसाद मिळाल्यानंतर आता प्रत्यक्ष भरपाईही मिळाल्यानं शेतकऱ्यांचा विश्वास आणखी बळावल्याचं चित्र आहे. तात्काळ न्याय आणि पारदर्शक भरपाई योजना म्हणजे केवळ नुकसान भरपाई नाही, तर शेतकऱ्यांच्या मनात विश्वास पेरणारी योजना. आणि म्हणूनच भविष्यातील पायाभूत प्रकल्पांमध्ये शेतकऱ्यांचं सहकार्य मिळवण्यासाठी हा निर्णय मोलाचा ठरतोय.